नमस्कार मंडळी, बघा बघता बघता 2024 हे वर्ष कसं गेलं कळालंही नाही आणि यामध्ये बरेच आपण प्रयत्न केले नोकरीसाठी, लग्नासाठी आणि बरीच आपली अडलेली कामे आपण बरेच प्रयत्न केले तरी काय पूर्ण झाली नाहीत. बघता बघता वर्ष संपलं. आता 2025 सुरू होत आहे. तर यामध्ये एक तुमचं भविष्य म्हणजे तुमची रास काय सांगत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अशा तीन राशी आहेत, त्या राशींचे भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि त्यांची सर्व अडलेली कामे होणार आहेत, त्यांना चांगले योग आहेत. तर त्या कोणत्या राशी आहेत, तर तुमची तर रास यामध्ये नाही. चला तर मग जाणून घेऊयात. 2025 हे वर्ष या राशींसाठी खूप लाभदायक असणार आहे. ज्यांची लग्नाची कामे रखडलेली आहेत त्यांची लग्नसुद्धा यावर्षी होणार आहे, त्यासाठी त्यांना मंगल योग आहेत. त्याचबरोबर ज्यांची नोकरीची कामे रखडलेली आहेत, नोकरी लागत नाही, खूप प्रयत्न केले, इकडे इंटरव्ह्यू दिले, तिकडे इंटरव्ह्यू दिले, पण नोकरी कुठेही लागत नाही किंवा मनासारखी नोकरी लागत नाही, तर त्या त्या राशींसाठी हे 2025 वर्ष कसं असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नव्या वर्षाआधीच या तीन राशींना जे नशीब उघडणार आहे, या तीन राशींच्या नशिबाची दारं उघडी होऊन त्यांची भरभराट होणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचा एका ठराविक वेळी राशी प्रवेश होतो, त्याचा परिणाम सर्व 12 राशींवरती दिसून येतो. मग त्यातून काही राशींना भरपूर सुख मिळतं तर काही राशींना दुःख सोसावं लागतं. आता 2024 हे वर्ष सरताना सूर्यग्रहाचा राशी प्रवेश होणार आहे, त्यातून कोणाला सुख मिळणार जाणून घेऊयात. 2025 सुरू होण्याआधीच 2024 डिसेंबर महिन्यामध्ये या तीन राशींना खूप मोठा फायदा होणार आहे. तर त्या कोणत्या राशी आहेत बघूयात. तर पहिली रास आहे मिथुन. धनु राशीत प्रवेश झाल्यानंतर ना सूर्याचा या राशींच्या व्यक्तींवर सकारात्मक प्रभाव पडेल. विवाह योग जुळून येण्याची शक्यता आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. एखादं महत्त्वाचं काम पूर्ण होऊ शकतं. करिअरमध्ये भरभरून प्रगती होणार आहे. ज्यांची मिथुन रास आहे त्या व्यक्तींना खूप चांगला याचा फायदा होणार आहे. ज्यांची विवाहाची लग्नाची काम अडकली आहे त्यांच्या लग्नाचे चांगले योग जुळून येणार आहेत आणि त्यांना अचानक धनलाभ, कुठेही धनलाभाचा त्यांना होऊ शकतो. आणि तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, आपण त्या कामासाठी बरेच दिवसापासून धडपड करतो पण ते काम आपलं होत नाही, तर ती कामंसुद्धा होणार आहेत. तर नक्कीच बघा तुमची रास कुठली आहे. तुमची जर मिथुन रास असेल तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर पुढची रास कोणती आहे ते पाहूयात.
2 नंबरची रास आहे म्हणजे कर्क. तर तुमची कर्क राशी असेल तर तुम्ही लक्ष देऊन आवर्जून ऐका. या राशींच्या व्यक्तीवर सूर्याच्या धनुप्रवेशाचा सकारात्मक प्रभाव पडतो. बऱ्याच काळापासून ठरलेलं एखादं तुमचं महत्त्वाचं काम असेल तर ते पूर्ण होत नसेल तर ते महत्त्वाचं काम आत्ता तुमचं डिसेंबर महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. तर तुम्ही नोकरीच्या शोधामध्ये असाल तर तुम्हाला आत्ता नोकरीसाठी उत्तम संधी आहे. तुम्ही आत्ता नोकरीसाठी कुठंही अप्लाय ट्राय करू शकता. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त असल्यानं बचत चांगली होईल. यामध्ये तुमची बचतीची पण चांगल्या तुम्हाला ही आहेत. त्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहील आणि वैवाहिक तुमचं जीवनात सुख, शांती, आनंदसुद्धा नांदेल. आणि तुमच्या जोडीदारासोबत, तुमच्या लाईफ पार्टनरबरोबर सुद्धा तुमचं चांगलं पटणार आहे किंवा तुमचं चांगलं सौख्याचं योग आत्ता जुळून येत आहे. जर तुमची मिथुन रास असेल तर नक्की तुम्ही मिथुन आणि कर्क राशींच्या व्यक्तींसाठी ही 2 राशी झाल्या. आता आपण पाहणार आहोत तिसरी रास कोणती आहे. तर चला मग व्हिडिओवरती कंटिन्यू बनवून राहा. तिसरी रास कोणती तर लगेच पाहूयात. तिसरी रास म्हणजे बघा, तिसरी रास अशी आहे की बऱ्याच दिवसापासून या राशीला योग नाही आहेत, तर अशी रास आहे धनु. धनु रास धनुराशींच्या व्यक्तींसाठी ही आहे माहिती, तर तुम्ही लक्ष देऊन ऐका. या राशीत सूर्याचा राशी प्रवेश होणार आहे, त्यामुळे या राशींच्या व्यक्तींना भरभरून फायदा होईल. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या प्रयत्नांना आता यश मिळू शकतं. नोकरीच्या शोधात असाल तर आता नोकरीसाठी चांगली संधी आहे आणि नोकरीबरोबर तुमच्या लग्नाचे चांगले योग आहेत, लग्न जुळून येतील, विवाहाचे योगसुद्धा आहे तुमच्या ह्याच्यामध्ये आणि आर्थिक स्थिती स्थिर राहील, वैवाहिक जीवन सुखमय होईल. तर धनुराशींच्या व्यक्तींसाठी ही खरंच आनंदाची बातमी आहे. तर धनुराशींच्या व्यक्तींसाठी कर्क आणि मिथुन या तीन राशींसाठी हा 2024 मधला डिसेंबर महिना खूप लाभदायक शुभ असणार आहे आणि त्याचबरोबर 2025 महिना व साले त्यांच्यासाठी लाभदायक आहे. तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. नवीन वर्ष 2025 उजळण्या अगोदर 15 डिसेंबरला ग्रहांचा राजा मानल्या जाणाऱ्या सूर्याचा राशी प्रवेश होईल. सर्व सूर्य धनु राशीत प्रवेश करेल. त्याचबरोबर वरील राशींच्या व्यक्तींचं नशीब उजळून निघेल. कर्क, मिथुन आणि धनु या राशींचं नशीब उजळून निघणार आहे हा डिसेंबरमध्ये 2024मध्ये 15 डिसेंबर नंतरनं. तर 2025 तुमच्या राशीसाठी कसं राहील जाणून घेण्यासाठी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा.